नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार. मी सुप्रिया फडणीस. मी एक नवीन तुमच्यापुढे अनुभव शेअर करणार आहे तुमच्याशी, कारण ही गोष्ट नाही, ही घडलेली गोष्ट आहे. हो, माझ्या आयुष्यात म्हणलात तरी चालेल, म्हणजे माझ्या घरामध्ये मुख्य म्हणजे. तर माझी जी धाकटी मुलगी आहे तिला आलेला हा अनुभव आहे घरामध्ये. माझ्या तिन्ही मुली अतिशय हुशार. त्या नेहमी अभ्यास करायची वेळ म्हणजे रात्रीची असायची. रात्री त्या स्वतःचा अभ्यास करायला बसायच्या आणि मग मी नेहमी त्यांना म्हणत राहायचे, अगं झोपा आता, बारा वाजले, झोपा आता, एक वाजला. तरी माझ्यावर चिडायच्या त्या, आई तू तुझं झोप गं, तू आम्हाला सारखं झोपा झोपा करू नको. किंवा आपण जर कधी म्हणलं त्यांना या गं टी व्ही पाहायला, हा कार्यक्रम खूप छान आहे, तरी त्या येत नसत. त्या म्हणायच्या आमचा आम्हाला अभ्यास आहे, तू आम्हाला उगीच सारखं तुला काय पाहायचं आहे ते तू पहा. गुणी होत्या मुली माझ्या, गुणी आहेत म्हणजे. त्यामुळे त्यांची करिअरही छान झाली. त्या त्यांच्या पायावर सक्षमपणे उभे आहेत. कौतुक वाटतं मला त्यांचं. तशीच एकदा धाकटी मुलगी माझी अभ्यास करत होती. मी एकदा दोनदा मध्ये येऊन तिला सांगून गेले की आता बास झालं, झोप आता, दोन वाजलेत रात्रीचे, तर तू झोप. तर ती पटकन मला म्हणाली की आई तू झोप ना आता, तू का मागे लागते गं सारखी आमच्या, झोपा झोपा म्हणून, रात्री अभ्यासाचा मूड असतो. ठीक आहे म्हणाले मी. आणि मग मी झोपायला गेले. नंतर तिचं माहीत नाही झोपली किती वाजता किंवा काय, पण जेव्हा आम्ही सकाळी उठलो तेव्हा ती जरा अशी थोडी घाबरलेली वाटत होती. म्हटलं काय झालं गं, थोडीशी अशी का दिसतीस तू घाबरल्यासारखी? तर म्हणाली काल ना आई असं असं घडलं. म्हटलं काय घडलं? तर म्हणली रात्री दोन वाजता तू म्हणून गेलीस झोप म्हणून, आणि मग माझाही म्हणे मूड गेला, मग मी ठरवलं की आता आपण झोपूयात. मग म्हणे मी खिडक्या शटर सगळं बंद करायला आले. द खिडक्या बंद केल्या होत्या म्हणली अगोदरच, पण शटर ओपन होती. म्हटलं आता शटरही आपण बंद करूयात. त्यानंतर मग मी शटर बंद करताना सहज बाहेर पाहिलं, तर बाहेर काही मला असं खुडबुड खुडबुड अशी जराशी ऐकू आली. पण मग म्हटलं काय बरं कोण आवाज करतंय काय, म्हणून मग मी जरा शटरचे शटर जरा जास्त मोठ्या प्रमाणात ओपन केलं, तर समोर एक रिकामा प्लॉट होता आणि माझ्या शेजारच्या घराला एक लागून बंगला आहे आणि तो पण त्यांच्या शेजारचा प्लॉट पण रिकामाच होता. तर ती म्हणली अगदी एक बुटकासा माणूस, म्हणजे अगदी दोन फूट उंचीचा सुद्धा असेल नसेल, लाल पागोटं घातलेलं, पांढरा झुब्बा घातलेला, धोतर घातलेला, असा तो माणूस डोक्यावर घमेलं घेऊन इकडून तिकडच्या प्लॉटमध्ये आणि तिकडून तिकडच्या प्लॉटमध्ये, म्हणजे आमच्या समोरच्या प्लॉटमध्ये आणि पलीकडच्या प्लॉटमधून इकडे, इकडून तिकडे असं तो माती टाकत होता. फावड्याने माती काढायचा, तर त्या फावड्याचा तो आवाज यायचा, खर खर असा आवाज येत होता. म्हटलं एवढ्या रात्री कोण माती काढतं आहे, एवढ्या रात्री कोण फावडं हे करतं आहे, घासून घासून माती काढतं आहे. म्हणून म्हणली मला उत्सुकता वाटली की रात्रीचं एवढं कोण करतं आहे. म्हणून मी म्हणे ते शटर उघडलं आणि शटरमधून बाहेर पाहिलं. तर म्हणली शटरमधनं बाहेर पाहिल्यावर मला तो बुटका माणूस दिसला आणि तो घाईघाईत काम करत होता, पण त्याला शटरचा आवाज आला, माझ्या खिडकीचा त्याला आई आवाज आला आणि त्यांनी त्या क्षणी माझ्याकडे पाहिलं, शटरकडे. शटरमधून त्याला मी दिसले असेल. मग शटरमधनं पाहिल्यावर त्यांनी काय केलं, पटकन घमेलं खाली टाकलं आणि तर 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 तो आमच्या ग बंगल्यापर्यंत आला, म्हणाली आपल्या गेटपर्यंत. गेटमधून माझ्याकडे बघत होता आणि तिथून तो परत पुढे गेला आणि उजवीकडे वळतानाही त्याने मागे वळून माझ्याकडे पाहिलं. मला जरा विचित्र वाटलं की एवढासा बुटका माणूस इतक्या रात्री काय बरं खरं आवाज करून काम करतोय आणि लोकांनी कसं काय रात्रीचं असं काम करायला त्याला ठेवलं ना, असं. दुसऱ्या दिवशी सकाळी मग मी तिला म्हटलं काही नाही गं, असंच काहीतरी मनात आपले असतं, तर तू काय हे करू नको, विचार करू नको. ती आवरून परत कॉलेजला गेली. कॉलेजला गेल्यावर सगळे मै मित्रमैत्रिणी एकत्र जमताना त्यांचा विषय तोच होता. ते म्हणले अरे कल रात को मैं स्टडी कर रहा था तो कोई आदमी बाहर काम कर रहा था, मिट्टी उठा उठा के उधर दुसरे बाजू लेके गया, उधर फेक दिया मिट्टी, असं त्यांच्यात गप्पा चालू झाल्या. मग ती म्हणली, मुलं म्हणली की म्हणे कोण होतं ते काय माहिती. म्हणली मी आई हे ऐकत होते की त्यांनी आहे बाई म्हणे आम्ही जाऊन बघितलं पण सकाळी की इकडची माती काढली आणि तिकडं टाकली, पण आता बघतोय तर तिथे काहीच नाही. म्हणून तिनं विचारलं की माणूस कसा होता, तर ते म्हणले अरे एकदम छोटा था, दो फूट हाईट थी उसकी, लाल उसने वो क्या पागोटा वगैरे बोलते ना मराठी में, वैसा वो पहना था. मग ती म्हणली की अरे तोच माणूस मला इकडे दिसला. काय असावं आहे काय माहिती. आपण म्हणतो की अंधश्रद्धा आहे किंवा खोटं असेल किंवा भूत प्रेत असलं काही नसेलच, पण रात्रीचं मग आपण बाहेर फार का पडत नाही. एखाद दुसरं माणूस अगदी कामासाठी रस्त्यावर बाहेर दिसतं, कारण हा पक्का विश्वास पूर्वजांनी आपल्यावर हे केलेला आहे की नाही, अशी तिसरी एक हे सुद्धा जसं मानवजात, देवजात, अशी तशी हे पिशाच्च जात, एक रात्रीची वेळ असते त्यांची फिरायची, तर ते असतात, म्हणून आपण बाहेर पडू नये. थोडासा विश्वास ठेवावा ह्या गोष्टींवर, थोडासा. मी अंधश्रद्धा म्हणून म्हणत नाही, अंधश्रद्धावाले त्यांचं त्यांचं काम ते करतच असतात, कारण ह्या गोष्टीच्यामुळे बऱ्याच लोकांचे म्हणजे वाईट वाईट कृती ते करत राहतात, न पटणाऱ्या करतात. त्यामुळे अंधश्रद्धा निर्मूलन चालू आहे, ते अगदी छान आहे.
पण ह्यासुद्धा गोष्टी घडलेल्या आहेत, अशा घडतात. हे खरा अनुभव आहे. कारण माझी मुलगी डिस्टर्ब झाली होती दोन दिवस आणि मग ती शटर उघडत नव्हती. आम्ही पण तिला म्हणायचो लवकर झोपून जा, लवकर देवाचं नाव घेऊन झोपून जा, महाराजांचं नाव घ्या, कुलस्वामिनीचं नाव घ्या आणि रात्री वेळी अवेळी असं बाहेर डोकावू नये. त्यामुळे मग मैत्रिणींनो, सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की सगळ्या गोष्टी खोट्या नसतात, तर आपणही सांभाळलं पाहिजे. आणि कुणामध्ये असं, आणि अजून एक गोष्ट आहे बरं का, की हे प्रत्येकाला दिसतं असं नाही. त्यात काहीतरी पत्रिकेत म्हणतात गण आहे, कुणाचा माणूस गण, देवगण, राक्षसगण असं काहीतरी असतं. त्याच्यातले माणूसगण ज्याचा कुणाचा असेल त्याला ह्या गोष्टी दिसतात असंही म्हणतात. खरं खोटं हे ज्याचं त्याला माहिती, आपल्याला माही हा विचार आपण करायचा नाही. पण असं थोडं असू शकतं, ह्या गोष्टीवरही विश्वास ठेवावा. जसं चांगली वाईट माणसं जगात आहेत, मग आपण म्हणतो का सगळीच चांगली माणसं आहेत किंवा सगळीच वाईट माणसं आहेत, तर नाही. या गोष्टीवर सुद्धा आपण विश्वास ठेवला पाहिजे की असे काहीतरी असू शकते गोष्ट. आणि त्यामुळे रात्री अपरात्री बाहेर उगीचाच आपण वेळ काढू नये, डोकावू नये. आईवडील सांगतात ते नक्की ऐकलं पाहिजे. शांतपणे राहून आपला आपला अभ्यास, झोपताना नेहमी देवाचं नाव घेऊन नमस्कार करूनच झोपावं. कुणी आपण या मुलांना ही सवय लावावी की देवाचं नाव घ्या आणि शांत झोप लागू दे म्हणून म्हणा, बरोबर ना? हा अनुभव जो आहे तो एकदम खरा आहे, ह्याच्यात काहीही खोटं नाही. कारण खोटं सांगायची मला काही गरजच नाही, कारण माझ्याकडे असे फार अनुभव नाही आहेत की उगीचच मी हे एखादं यूट्यूबवर मला वाहवा मिळावी किंवा सबस्क्रायबर मिळावेत म्हणून मी हे चालू केले असं नाही. जो अनुभव मला घरात आलेला आहे माझ्या मुलीला, तो मी तुमच्यापर्यंत शेअर केला. मैत्रिणींनो, हे कसं वाटलं तुम्हाला? हे खरं आहे शंभर टक्के, विश्वास ठेवा. मी सुप्रिया फडणीस, भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.